हे अजून जुन्या जमान्यातच आहे.
इथं पकडायचं असं. पकड, तू पकड.
जाऊ दे.
Thank you. तर आता आपण आपलं सेलिब्रेशन चालू करणार आहोत, जे की आम्ही कालच्या ह्याच्यात अनाऊन्स केलं होतं की आपण 8 वाजता सेलिब्रेशन चालू करणार आहोत, जे की आत्ता आपण चालू केलं आहे. आणि आता आम्ही सेलिब्रेशनसाठी केक करायला
सेलिब्रेशनसाठी लाईव्हला या पटपट.
आम्ही केक कट करणार आहोत, कारण की आम्ही आमचे 1K subscriber complete झाले आहेत आणि आता आमचं नेक्स्ट सेम आहे 2K. आणि आता आपण ह्याचं सेलिब्रेशन करू. त्याच्यासाठी मी केक आणला आहे, जे की खूप छान दिसतो आहे. आणि आमच्या एका सपोर्टरनी सांगितलेलं आम्हाला की कसा टाईपचा केक आणायचा, म्हणजे चॉकलेट टाईपचा केक आणायचा, डार्क चॉकलेट. तर आम्ही तसंच ट्राय केला आणि जो आम्ही खूप छान बघितला आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला कशा टाईपचा तो केक आहे. आवडलं तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करायला नक्की विसरू नका. तर चला मी आता आपला केक दाखवते.
येऊ दे, येऊ दे, लाईव्ह येऊ दे ना.
आले 100 लोक. सो आता आम्ही आता आता आपलं बाकीचं सेलिब्रेशन करू. हॅलो हॅलो, तर मी आता आपला केक दाखवते जो की आणलेला आहे आपण. तर तुम्ही पाहू शकता.
इकडच्या साईडने दाखवावं लागेल ना, इकडे बॅक साईड दिसते.
नाही, समोरच्या साईड, फ्रंट साईड. तर हा आहे आपला केक, ओके, तुम्ही पाहू शकता. ओरिओज आहे, क्रीम आहे, डार्क चॉकलेट आम्ही भेटला आम्हाला डार्क चॉकलेट आहे, डार्क चॉकलेट आणलं आहे. हे पाहू शकता, असा केक आहे. ओरिओ मिक्स आहे, खूप सारं मिक्स आहे. मग आता आम्ही तर आम्ही आमच्या सपोर्टरसाठी सपोर्टरचा फेवरेट केक कलरचा आणला आहे. Thank you. हां.
सेलिब्रेशनसाठी पटापट जॉईन व्हा. हॅलो.
करा मज्जा. हो, करू ना मज्जा नक्की. बरं चला, आपण 1K सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन थोड्या वेळातच करणार आहोत. आपण थोडा वेळ वेट करू आपल्या सपोर्टर्ससाठी. अजून थोडेसे राहिलेत, आपण लगेच करू चालू.
आणि कमेंट करा, जे जे जॉईन झालेत त्यांनी पटापट कमेंट करा.
कमेंट करा, तुमचं नाव सांगा, मला ऐकायचं आहे कोण कोण बघते, कोण कोण नाही. बाबासाहेब कानकर.
हॅलो.
हॅलो दीपक काय महानाले, हॅलो तुम्हाला पण. इंटरनेट कनेक्शन आता दिसतोय का तुम्हाला? अच्छा, इंटर कनेक्शन कमी आहे का? बर, आता दिसतंय का तुम्हाला आमची व्हिडिओ? हाय गावाकडची हिरवळ.
हॅलो. जेवढे जमतील तेवढे ज्यांनी जॉईंट व्हा, म्हणजे मग सेलिब्रेशन करता येईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हाय. आपण चला आता करूया स्टार्ट आपलं सेलिब्रेशन. त्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल आपण जो केक आणला आहे तो कट करू. चला आपण
सेलिब्रेशनसाठी जॉईंट व्हा लवकर पटापट.
तर केक आता अजून काही जण आले आहेत तर त्यांना मी केक दाखवते. तर हा आहे आपला डिलिशियसचा केक. हे बघा, cake, Oreo cake, Oreo dark chocolate सगळा केक आहे.
कसा वाटतोय ते कमेंटमध्ये सांगा.
अजून कुणाची कमेंट आली आहे? हाय बालाजी मोतकरे, ब्युटी टिप्स, तू पागल आहेस का?
Thank you.
Thank you.
Thank you.
चला आपण आता केक कटिंग करू, स्टार्ट करू केक कटिंग.
पटापट जॉईंट व्हा आणि कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you Avinashji, कारण तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे. तुम्ही कमेंट केल्याशिवाय काहीच आम्ही तुम्हाला जे आहे ते प्रत्युत्तर देऊ शकत नाही. तर प्लीज कमेंट करा, कारण सेलिब्रेशन करायचं आहे त्याच्यासाठी.
तर चला आपलं सेलिब्रेशन स्टार्ट करूया.
आणि रिस्पेक्टफुल कमेंट करा. आता आपण केक कट करून घेऊया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा छोटासा चॅनल आहे आणि तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज आहे, म्हणून जरूर सपोर्ट करा. आणि आता आपण thank you Krishna Patil. Hello.
Hi.
पटापट जॉईंट व्हा. केक आपण केकचं कटिंग करू. आणखीन भरपूर जणांनी जॉईंट होण्याची गरज आहे, कारण तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. आमच्या vlog चं जे नाव आहे तेच नाव आहे. कारण केक कटिंगसाठी आम्ही तुमचं वेट करत आहोत. पटापट जॉईंट व्हा, कारण तुमच्या सपोर्टनेच आमचा चॅनल ग्रो झालेला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जॉईंट होण्याचं खूप गरजेचं आहे.
केक कटिंगसाठी उशीर होतोय, पटापट. वाढदिवस नाहीये आमचा, चॅनल ग्रो झाला त्याच्या संबंधात हे सेलिब्रेशन आहे, म्हणून आम्ही तुमच्यासाठी वेट करत आहोत. 1K complete झाले त्याच्यासाठी, कारण सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की सेलिब्रेशन करा म्हणून, तर त्याच्यासाठी सेलिब्रेशनसाठी केक आम्ही कटिंगसाठी आणलेला आहे, म्हणून तुम्ही भरपूर लोकांनी जॉईन होणं गरजेचं आहे. हा, दोन्ही पण करायचं.
अरे व्हिडिओ काढ.
हो ठीक आहे, ठीक आहे, कापू कापू केक. झालं? एक सेकंद हा. अशी पकडावं लागेल ना.
म्हणजे आता सेलिब्रेशन चालू आहे. केक कटिंग करू. सो केक कट करणार.
कर कर, तूच कर, कर ना.
तुम्ही या साईडला थांबा, या साईडला
थांबा तुम्ही या साईडला थांबा, तुम्ही थांबा ना पलीकडे.
तुम्ही थांबा.
थांबा, थांबा तुम्ही.
नाही, तुम्ही थांबा.
समीक्षाने केक कटिंग केलेला आहे.
हा एन्जॉय. हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी स्पेशल दिवस आहे आपल्या सगळ्यांसाठी, त्यामुळे सगळ्यांनी खाऊ. तुम्ही पण या केक खायला. आपण खाऊ. ओरिओ बिस्किट आहेत, त्याच्यानंतर डार्क चॉकलेट फ्लेवरचं आहे, त्यामुळे आपण तुम्ही पाहू शकता 1 मिलियन 1Kचं आहे आपलं झाले सबस्क्रायबर कंप्लीट. तर I think so हे सगळं तुम्ही खावा, घ्या.
<laughs> कारण तुमच्यामुळेच आम्हाला हा दिवस पाहायला भेटलेला आहे, तर त्याच्यासाठी हे सेलिब्रेशन झालेलं आहे आज. तर कसं वाटलं ते जरूर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या जे सबस्क्राईब करण्याने आमचा चॅनल पुढे ग्रो होणार आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे, तर जरूर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आजचा हा लाईव्ह शो जो आहे तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यापुढे असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, कारण तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्यच होणं म्हणजे अवघड आहे, म्हणजे होणार नाही. तर त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे.
Thank you. तुम्ही आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला आणि आत्ता जसा करणार आहात, नक्की आम्हाला असा सपोर्ट करा. Thank you. आणि आमचे vlogs पाहत राहा.
आणि तुमच्या काही कमेंट क्युरीज असतील तर त्या देखील कमेंट करा. आणि vlog जर आवडत असतील तर जरूर लाईक करा व्हिडिओला.
ठीक आहे, बाय.
तिथं कशाला खालूनच हे करायचं. ओके कर. अजून आहेत ना लोक. ओके कर. हा.